नमस्ते भारत, डब्ल्यू एच न्यूज डिजिटल में आपका स्वागत है. मैं हूं शीतल खवसे. आज की खबर के प्रायोजक है यश इलेक्ट्रॉनिक्स एंड फर्नीचर्स, वाड़ी, नागपुर. हम रहते हैं खबरों के आगे, खबरों के पीछे, खबर छुपाते नहीं, दिखाते हैं. राजनीतिक हो या सामाजिक, क्राइम हो या भ्रष्टाचार की, अन्याय हो या अत्याचार की, हम देते हैं निडरता से खबर को महत्व. आप भी खबरों को महत्व दें. हमारे चैनल को सब्सक्राइब करें, इंस्टाग्राम, फेसबुक पर फॉलो करें, विज्ञापन देकर आर्थिक मदद करें. आइए देखते हैं आज की विशेष खबर.
होणार आहोत. आणि जर आमची जे प्रमुख मागण्या आहे त्याच्यामध्ये आम्हाला मालकी हक्काचे पट्टे, लँड अक्वायर, ज्याच्यावरती आज भटके विमुक्त समाज आणि आदिवासी समाज हे अनेक वर्षापासून तिथे आहे, त्यांना त्यांची जमीन तिकडे नियमित करून त्यांना तिथे मालकी हक्क हा हक्काचे पट्टे तिकडे देण्यात यावे. प्लस यांचे जे जातीचे जे दाखले आहेत यांना हे बनवून द्यावे, कारण की हे जर बनवून दिलं नाही तर जे भटके समाज आहेत यांची येणारी पिढी कधी शिक्षित होऊन, संघटित होऊन संघर्ष कधी करू शकणार नाही. म्हणून सरकारला हे आमची आग्रहाची विनंती आहे, कृपया हे मॅटर खूप सिरियसली घ्यावे आणि जर आपण याचं जी आर काढून याला लवकरात लवकर याच्यावरती काम आपण सुरू नाही केलं तर आपण सर्व म्हणतात की हा समाज धमकी देणार आहे, तर आम्ही तुम्ही आम्ही याला धमकी घ्या की तुम्ही याला वॉर्निंग घ्या, याला लवकरात लवकर जर आपण याचं काम नाही केलं तर येणाऱ्या काळात लवकरात लवकर महाराष्ट्रव्यापी तुम्हाला आंदोलन दिसेल. आणि याचा फटका, हे तर कोणता राजकीय मुद्दा नाही आहे, पण याचा फटका तुम्हाला तुमच्या राजकारणामध्ये पडणार आहे, कारण की हे फक्त आदिवासी समाज किंवा भटकी विमुक्त समाज नाही, याच्या मागे ओबीसी, एस सी, मराठा समाज ही आणि इनफॅक्ट मायनॉरिटी समाज, मुस्लिम समाज सुद्धा या भावासोबत उभा आहे. सर्वांना जय भीम. नमस्कार. आपल्या सर्वांना माहिती आहे की भटके विमुक्त समाज हे मागील सत्याहत्तर वर्षापासून आताही वंचित आहे आणि तुम्ही यांना आपण जे म्हणतो अस्पृश्यता म्हणजे अनटचेबिलिटी, हे तर बाबासाहेबांनी संविधान म्हणून कुठे ना कुठे यांना अधिकार दिलेला आहे, परंतु आजही स्वतः हे हे लोक यांच्याकडे जातीचा दाखला नाही. आणि जर आपण म्हणतो जातीचा दाखला तर यांच्याकडे इनके पास पहचानपत्रही नाही आहे आणि जेव्हा पहचानपत्र नसते तर यांना सरकारी योजना कशी मिळणार? त्यासाठी भटकी विमुक्त समाज आणि आदिवासी समाज हे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये संवाद यात्रा सुरू करून हे सोळा तारखेला नागपुरात प्रवेश करत आहे. आणि नागपुरात प्रवेश केल्यानंतर आम्ही दीक्षाभूमीला बाबासाहेबांना अभिवादन करून आम्ही तिथून एक लॉंग मार्च काढणार आहोत आणि हे लॉंग मार्च
माझं नाव विनोद पवार आहे. मी पारधी समुदायामध्ये आहे, मधून येतो आणि देशाला बहात्तर वर्ष पूर्ण झा पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी पण बी पारधी समाजाला कुठं ना कुठं अन्याय होत आहे आणि आज बी अन्याय चालूच आहे. तो अन्याय दिसत नाही, पण तो अन्याय प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे होत असतो. त्यांच्या नागरिकत्व पुराव्याचं जे आहे निघत नाही, पन्नासचा दाखला मागला मागितला जातो. त्यांच्यावरती जे आपल्या केसेस, खोट्या केसेस गुन्हेही लावले जातात आणि त्या गुन्ह्यामध्ये अडकवून त्यांना वेगवेगळ्या ठिकाणी ठेवून त्यांच्यावरती हॅरेसमेंट केलं जाते. आणि हेच नाही तर त्यांचे वन हक्क जमिनीचे जे पट्टे आहेत त्यांना मिळालेले नाही आहेत. आज मा आमच्याकडे जे पट्टे आहेत मिळालेले नाही, ते पट्ट्यांना पुरावा मागतात. पुरावा आता आदिवासी असल्यामुळे तो पुरावा कुठून आणणार? जग आपल्या जंगलात फिरणारा आदिवासी समाज हा कुठून पुरावा आणणार? त्यांच्याकडे पुरावे नाहीत. सरकारने आपला जे वनहक्क कायदा आहे त्याच्यामध्ये शिथिलता आणून आणि त्या कायद्याला थोडंसं कंट्रोलमध्ये करून त्यांना वनहक्क जमिनीचे पट्टे देण्यात यावे.
सर्वांना जय भीम. माझं नाव सरोज राजेश बोरकर. भटक्या आदिवासी समाजाच्या जे संयोजन समितीतर्फे संवाद यात्रा काढलेली आहे, ते अठ्ठावीस तारखेपासून फुलेवाड्यातून सुरू झालेली आहे आणि सोळा तारखेला आपली संविधान चौकामध्ये ते आपली रॅली येणार आहे. तर भटक्यांच्या ज्या समस्या आहे की जसं गावठाण जमीन असेल ती त्यांच्या हक्काची मिळावी आणि नागरिकत्व पुरावे, तसेच त्यांचे जातीचे वगैरे प्रमाणपत्रे आहे ते त्यांना हक्काचे मिळावे आणि तसेच माणूस म्हणून त्यांना माणुसकने माणुसकीने जगता यावे, त्यांच्या हक्कासाठी ही संवाद यात्रा काढलेली आहे.
तर बेसिकली कसं आहे की एकाच कम्युनिटीच्या लोकांना हे आपसामध्ये लढवण्याचं एक षडयंत्र आहे. म्हणजे शेवटी तुम्ही लढत राहा, आरक्षणासाठी तुम्ही भांडत राहा, तुम्ही तुमचे कागद देत राहा, सरकारापर्यंत तुमची पूर्तता करत राहा, सरकार तुम्हाला काहीही देणार नाही. निव्वळ शोषण कसं केल्या जाईल, सामान्य व्यक्तींचं शोषण, नोटबंदी करायची, शोषण करायचं, कुठलाही मुद्दा काढायचा, शोषण करायचं, आधाराच्या लाईनमध्ये उभं करायचं, शोषण करायचं, लाडकी बहीण योजना काढायची, आधारमध्ये लिंक करा, तुमचे बँक पासबुक लिंक करा, याच्याकरता लाईनीमध्ये लोकांना उभं करायचं आणि शोषण करायचं. सरकार सहजासहजी कुठल्याही गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवत नाही. तर ह्या सरकाराच्या सरकाराच्या डोक्यामध्ये एक प्रकाश पाडावा म्हणून ही भटकी विमुक्त आदिवासी संयोजन समिती यांनी ही संवाद यात्रा आयोजलेली आहे. ही संवाद यात्रा शेवटी मुंबईलाही याचं समापन होणार आहे. मुंबईला मंत्रालयापर्यंत ह्या सगळ्या गोष्टी पुरवल्या जातील कागदपत्रांसह आणि आदिवासी भटक्या विमुक्त आणि आदिवासी समाजाकरता सरकारने काय काय पावलं उचलावे या सगळ्या गोष्टींबाबतची मायन्यूटली सगळ्या गोष्टी आणि सगळे पत्र परिपत्र आतापर्यंत जेवढे पण दिलेले आहेत ते सगळे सरकारपर्यंत पोहोचवायचे आणि याचा पाठपुरावा करायचा, हे ह्या आदिवासी भटके विमुक्त आदिवासी संयोजन समितीचा एक मूळ उद्देश आहे.
आहे आणि एक मेसेज देत आहे की आम्ही कमी नाही आहे. इथे काय करतात, इथे तुम्ही फक्त वोट घेण्याचं काम करतात. कोणी पण असो राजकीय नेता, ही त्यांना आपण जी आता सध्याची वस्तुस्थिती आहे, कुठल्याही व्यक्तीवर विश्वास करण्यासारखी व्यक्ती नाही आहे. म्हणजे तुम्ही आजच्या जगामध्ये हे चालू आहे, तुम्ही मतदान देता व्यक्तीला बघून देता, तुम्ही पक्षाला बघून देता की हा माझा पक्षकार, त्यांनी आपल्याशी प्रामाणिकपणा बाळगायला पाहिजे. पण हे आता होत नाही आहे. आणि पैसा घेतात, शिवसेना असला असला दुसरा एक व्यक्ती पाठीमध्ये खंजर खोपतो आणि दुसऱ्याकडे पैशाचा व्यवहार करून त्यांना तिकडे घेऊन जातात. हे सरळ सरळ तुम्हाला दिसत आहे. तुम्ही जर प्रामाणिक राहिले असते, तुम्ही एकाच पक्षाकडे राहून काही झालं असलं तरी चाललं असतं, त्याची बाजू अखेर खंबीरपणे मांडून त्याच पक्षासोबत राहा राहणं गरजेचं राहते. पण ते आता चालत नाहीये. पण इथे आम्हाला एकच मेसेज द्यायचा आहे, आमच्या ज्या काही मागण्या आहेत, अनुसूचित जाती जमाती भटक्या विमुक्त जाती आहे, आपल्याला माहीतच आहे. आता आपण जर पाहिला मुद्दा, सुप्रीम कोर्टापर्यंत कुठल्याही प्रकारचा मॅटर हा गाजलेला राहतो. मॅटर गाज असा राहतो की एखादी जात राहते, जसं मी एक एक्झाम्पल विमुक्त जातीचा तो एन विजय एन टीचा एक, एक उदाहरण देतो. आता याच्यामध्ये असं झालेलं आहे की काही उच्च जातीच्या लोकांनी पण बोगस कागदपत्र तयार करून बोगस कागदपत्र तयार करून त्यांनी त्यांनी जातीचा दाखला मिळवलेला आहे. याच्यावर कुठेतरी सरकारने आळा घातला पाहिजे.
नमस्कार, माझं नाव अर्जुन वसंत पात्रे आहे. मी नागपूरवरून वीस किलोमीटरच्या अंतरावर कन्हान क्षेत्रामध्ये राहतो. त्या क्षेत्रामध्ये माझी मांगारोडी समुदायाची वस्ती आहे आणि कन्हान क्षेत्रामध्ये खूप मोठ्या संख्येमध्ये मांगारोडी समाज आहे. तर आम्हाला अडचण अशी आहे समजा मुख्य की आम्ही शेड्यूल कास्टमध्ये येतो समजा, तर त्या शेड्यूल कास्टमध्ये मांगारोडी सव समाज जो आहे तो सत्तेचाळीस नंबरवर आहे आणि मांगारोडी समाज आहे, म्हणजे दोन नावांनी आम्हाला तिथं स उल्लेख केला आहे समजा, एक मांगारोडी आणि एक मांगारुडी. तर एकाला मांगारुडीला सत्तेचाळीस छेचाळीस नंबर दिला आहे आणि मांगारुडीला सत्तेचाळीस नंबर दिला आहे. दोन दोन नंबर तर दिले आहे समजा, पण आम्हाला एकोणीसशे पन्नासचा पुरावा मागतात, आमच्याकडे नाही आहे. आणि म्हणतात तुम्ही मग शिका, शिक्षित व्हा, समाज घडवा. अरे कसा घडवू?
जेव्हा आम्ही एवढ्या वर्षापासून मागणी करत आहोत, आता मागच्या दिवसामध्ये कलेक्टर साहेबांनी आमच्या इकडे कॅम्प लावला होता आणि गृहचौकशी करून आणि जातीच्या दाखल्यासाठी आमची सगळी प्रोसेस करून घेतली. त्याच्यामध्ये एस डी ओ पासून नगर आमच्या नगराचे सी ओ पासून सगळी प्रशासकीय यंत्रणा लागलेली होती. पण आम्हाला असा भास झाला की बा आता आमचे कास्ट सर्टिफिकेटचा मुद्दा सुटलेला आहे. पण कॅम्प घेतल्याच्या नंतरही आज त्या कॅम्पला आठ महिने झाले आहे, तरी आमच्या जातीचे प्रमाणपत्र काय दिलेले नाही आहे, जन्माचे दाखले नाही आहे. आणि आता लाडकी बहीण योजना काढली आहे सरकारने की बा लाडकी बहीण योजनासाठी तुम्हाला पंधरा वर्षाचा पुरावा द्यावा लागेल. अरे कुठून आणायचा? जो आम्ही आज इथे उद्या तिथे भटकत असलेला समाज तुम्हाला पंधरा वर्षाचा स्थायी पुरावा कुठून देणार आहे? त्याच्यासाठी योजनाही मिळायला पाहिजे, आमचा विकासही व्हायला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला म्हणतात की तुम्हाला आम्ही मतदान कार्ड बनवून देतो. मतदान कार्डासाठी आमच्याकडून काही घेत नाही, फक्त एक फोटो घेतात आणि एक पुण्या मेंबरच्या एक प्रमाणपत्र चालते त्याले. तर म्हणजे वोटं घेण्यासाठी आमचा आमचा बरोबर उपयोग करून घेतात ते. आणि जेव्हा आम्ही म्हणतो की आमचं एज्युकेशनसाठी आम्हाला आम्हाला कुठेतरी समोर वाढायचं आहे, आम्हाला कास्ट सर्टिफिकेट द्या, आम्हाला जातीचे दाखले आणि काय म्हणतात त्याला व्हॅलिडिटी झाली पाहिजे, तर मग ते अडंगा टाकतात. असं नाही व्हायला पाहिजे. म्हणजे पण आता संवाद यात्रेचा जो मुख्य उद्देश असा आहे समजा की आम्ही एक जातीमध्ये जे आहोत समजा वाटलेले आहोत, तर आम्ही आज संवाद यात्रेच्या माध्यमातून आम्ही सगळ्यांनी असं डिसाईड केलं आहे की बा आपण सगळे एकत्रित होऊन आपला लढा लढू. जर आपण सेक्शन वाईज डिवाइड होऊन समजा तर आपला काय उद्धार होणार नाही. मग सरकार म्हणते की भाई याचे वजन पडत नाही, ह्या जातीचे वजन पडत नाही, त्या जातीचे वजन पडत नाही. तुम्ही अशा तरीक्यानं बोलता म्हणजे जलेपे नमक छिडकण्याचं काम ही सरकार करते. पण तरी आमची आता ही रिक्वेस्ट आहे समजा, सरकारही आमची काय दुश्मन नाही आहे, पण तुम्ही बघा ना, जेव्हा तुम्ही आराखडा तयार करता तर आमच्यासाठीही करा ना. आम्ही माणसं आहोत ना, आम्ही जनावर आहोत का? हा आमचा प्रश्न आहे. त्याच्यासाठी संवाद यात्रा ही इम्पॉर्टंट आहे.
नाही, आता सुप्रीम कोर्टचा एक निर्णय घेतलेला आहे की अं, जे एस सी एस टी मध्ये जे वर्गीकरण त्यांनी करण्याचं ठरवलं आहे, तर मग अं, या- याला तुम्ही समर्थन करणार का मग? कारण तुमची सत्तेचाळीस नंबरवर जात आहे.
वर्गीकरण ऐका ना सर, वर्गीकरण कसं आहे, आता समजा त्याच्यामध्ये शेड्यूल कास्ट आहे, एकोणसाठ जाती जे काय असतील समजा, तर त्याच्यामध्ये समजा सरकार, मला तर असं वाटते समजा सरकारच्या मंशा की बा ह्या जाती जातीमध्ये मतभेद करायचे आणि त्यांची झगडा लावायची. अरे पहिलेच आम्ही परेशान आहोत, आम्ही किती मागण्या करून राहिलोय तुमच्यासोबत.
आता तुम्ही वर्गवारी करून राहिले समजा, ठीक आहे, वर्गवारी करून राहिले तर थोडंसं करा ना तुम्ही काहीतरी. वर्गवारी कशाला करता? करायच्या तर सगळ्यासाठीच करा. क- कशाला याला एकाला माईचे आणि एकाला बापाचे करता तुम्ही?
खरंच या जातीमध्ये येतो का? एक कटे कडेकोट त्याचा एक समिती गठन करून या काढायला जाता तुम्ही एक जातीचा प्रमाण वर्ष अगोदर साठ पन्नास वर्ष अगोदरचा, पण बाकीच्या या बाबतीत का नाही? कारण तो इलेक्शनच्या वेळेस जसं सांगितलं माझ्या बंधूंनी की त्यावेळेस तुम्हाला ती रिक्वायरमेंट नाही आहे. पत्र करतात तेव्हा पन्नास वर्ष आजोबाचा कडचा आणा, त्यावेळेस नसेल. पण आज मला गरज आहे, मी या महाराष्ट्रामध्ये माझा जन्माचा दाखला हा सफिशियंट आहे. मी पंधरा वर्ष वीस वर्ष मला इथे जन्माला आलेलो आहे, तर मला असं वाटते की त्या मी कुठून मी
खबर देखने के लिए आपका शुक्रिया। आज के लिए बस इतना ही, फिर मिलेंगे एक नए खबर के साथ। बने रहिए डब्ल्यू एच न्यूज के साथ। चैनल को लाइक सब्सक्राइब करें, फेसबुक इंस्टाग्राम पर फॉलो करें, विज्ञापन देकर आर्थिक सहयोग करें। धन्यवाद।